पप्पा, पप्पा,
काय रे माऊ,
आता चला ना कटिंग करायला.
कटिंग करायची तुला?
हा.
बरं बरं, तुझी मम्मी होती ना बाथरूमला गेली, अजून येईना.
हा.
कोणता कट मारायचा?
मला इथून इथून शायनिंग दिसायला इथून.
हा, शायनिंग वाला कट.
हा.
बरं बरं, येऊ दे, आली पाहिजे ती बी.
हा.
कुठं चालले
आम्ही चाललोय कटिंग करायला.
कटिंग करायला?
माऊलीची कटिंग करायची, माई दाढी करायची.
तुम्ही एकटीच जाणं, त्याला राहू दे ना माझ्या जोडी.
का बरं, तुला भ्या वाटत आहे का?
अहो दोन तीन दिवसापासून काय झालं काय माहिती, मला असं दडपल्यासारखं झालं. झोपलं का असं हात पाय हलूशी वाटत, पण हलवतच नाही, असं दडपतोय नुसतं, असं आवाज येतोय, कशा तरीच आवाज येतोय कानावर.
अगं तू हॉरर व्हिडिओ पाहते ना सारखं मोबाईलवर, त्याच्यामुळे तुला काही भास होत असतील.
काय माहिती बाई, पण मला ना कसं तरीच आवाज येतोय आणि नुसतं असं काही काम करायला लागलं नुसतं असं खळखळा आवाज येतोय नुसतं.
काय नाही काय नाही, आम्ही इतक्यात आलो.
नाही नाही, त्याला जोडी ठेवा बाई, मला भीती वाटत.
अगं आम्ही दहा वीस मिनिटात आलो.
अहो ते मला बोलू चालू लागा असला म्हणजे माझं मन लक्ष पांगून जातं. एकटी असले म्हणजे ते सारखं ऐकायला येतं मला. राहू दे ना त्याला.
काय घाबरू नको, चाल बाय बाय कर माय.
Bye bye.
लवकर या बर का हो.
हा हा.
जोगवा वाढ ग माय. हाय का घरात कोणी?
आई या. काय वाढू आई जोगवा?
काही पण दे, पीठ दे, तांदूळ दे, गहू दे.
आई आले मी घेऊन.
हा, लवकर आण ग माय.
आले आले आई, या ना आई. काय झालं आई?
तू बाहेर ये.
तुम्ही काय येऊन राहिले आत?
नाही, तू बाहेर ये आधी. फक्त देवीला हळद कुंकू आहे, बाकी काही देऊ नको.
का बरं पण?
नाही, नको.
काय आई पण नेमकं असं का म्हणलं तुम्ही?
हे घर कधी बांधलं तुम्ही?
हे घर बांधून आता सात आठच दिवस झाले आई.
वास्तुशांती केली होती का या घराची?
नाही आई, आठच दिवस झाले, अजून वास्तू शांती नाही केली.
नाही केली?
नाही ना. काय झालं?
म्हणूनच मला असं वाटतं की या घरात काहीतरी आहे.
तुम्ही म्हणता ते खरं आहे बरं का. मला पण इतकं दडपण पडतं, असं आवाज येतो, असं विचित्र विचित्र आवाज येतो, मला घाबरवतोय असं मला जाणवतोय. पण मग मा- मी ना भूताचे सिरीज बघत असते, माझा नवरा म्हणतो तुला भास होता, पण अशी कशी भास सारखे होत आहे मला?
भास नाहीये,
काय मग
हे खरंच आहे काहीतरी तुमच्या घरात.
वाचते दोस्त नाही ना?
तुमच्या घरात काहीतरी दूषित आत्मा आहे.
आई खरंच बोलती काय तू?
हो बाई.
मला तर आता भीतीच वाट राहिली. आई तुमचे पाय घरात टाका ना, घरात या ना तुम्ही,
हा, तू बाहेर थांब, मी बघते. हा.
या ना बघून.
हम्म.
बाई तू पण मध्ये ये
हा आले आई.
आणि मला ना एक धूप पेटून दे.
दूध पेटून देऊ?
हा धूप पेटून दे.
बर धरा आई, आणलं
हा हे दार लाव एकदा. हम्म हे धर हातात तू.
द्या.
हम्म. आणि हे बघ, माझ्या मागे येऊ नको हा, इथंच उभी राह.
बरं बरं.
हा
आई काय सांगा ना पटकन, मला खूप भीती वाट राहिली.
तुला बघायचंय ना?
बघायचं आई, मला ना आवाज लय विचित्र विचित्र येतात.
हे बघ, तू ये पुढं, घाबरू नको. दिसलं का? अगं पळू नको, पळू नको, थांब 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 थांब, पळू नको पळू नको, थांब थांब,
आई आता काय करू ग?
मी आहे ना, ते काही करत नाही. तू थांब इथं, मी आहे ना.
माझ्या घरात कस काय आलं पण?
जय माता दी.
आई मला खूप भीती वाटती ग.
हे बघ, तू घाबरू नको. हे बघ, ही परडी आहे ना, ही तू ही तुझ्या हातात ठेव, म्हणजे कसं आहे तुला ना भेवणे वाटणार.
हा
दरी परडी ठेव हातात. हा देवीचा फोटो आहे, तुला भेवणे वाटणार. हा तू इथंच थांब, मध्ये येऊ नको. हा हा.
हा बर.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी. कोण आहेस ग तू? इथं कशाला आली? हे घर सोडून जाय तू इथून, परत यायचं नाही या घरात. हा जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी. हे बघ बघ कशी तरफडती.
हा आई हीच त्रास देत होती वाटतं मला.
पाय पाय. हा
बाई माझं लेकराबाळाचं घर आहे आई,
जय माता दी.
हिला इथून काढून दे आई.
जाती जाती थांब. जय माता दी. बाहेर ये पटकन, तू निघून जा इथून, चल बाहेर ये. जय माता दी, जय माता दी. ये बाहेर, बाहेर ये. जय माता दी. जाय बाहेर.
जाय बाहेर. जय माता दी, जय माता दी, जय माता दी. परत या घरात यायचं नाही तू, निघून जा इथून, निघ इथून. जय माता दी. हे बघ गेली ती, आता ती कधीच येणार नाही तुझ्या घरी.
ए बाई, मुली हडळ होते बाई.
हा
तरी म्हणलं मला आई का दडपायचं काय, मला आवाज यायचे असे विचित्र विचित्र, म्हणजे वास्तू दोष आहे या जागेमध्ये.
हम्म हे बघ आता तू काळजी करू नको, ती गेली आता परत येणार नाही. हा हा हम्म हा हा सुखाची राह.
आई तुझीच कृपा झाली ग. आई पाय पडू.
जय माता दी. हे बघ बाई, दरवाजाला ना त्रिशूळ लावलाय, वास्तुशांती होईपर्यंत त्रिशूळ काढायचा नाही.
नाही आई, नाही काढणार मी आता.
हा
ती भुताळी गेली, आता मी तुमची ओटी भरते.
हे बघ आता राहू दे, वास्तुशांती झाली का मग मी येईल, मग तुझ्या इच्छेप्रमाणे माझी काय सोय करायची ती कर.
आई हळद कुकू लावून तरी जाय.
नाही आता काहीच नको, पंधरा दिवसाच्या आत वास्तुशांती करून घे, तेव्हाच मी येईन. हा हा सुखाचे राह.
बरं आई.
जय माता दी.
जय माता दी.